नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी आता दोघात तिसरा, जुना वाद विसरा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. भुजबळांच्या एंट्रीमुळे आता शिवसेना भाजपसोबत राष्ट्रवादी ही पालकमंत्रीपदासाठी इच्छुक असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात नाशिकच्या ध्वजारोहणाची जबाबदारी गिरीश महाजनांकडे देण्यात आली आहे. तर गोंदिया जिल्ह्यातील ध्वजारोहणासाठी Chhagan Bhujbal यांचं नाव होतं, मात्र नाशिक सोडून गोंदियाला ध्वजारोहणासाठी भुजबळ जाणार नाहीयेत. नाशिक जिल्ह्यात राष्ट्रवादीचे सात आमदार असताना नाशिक सोडून गोंदियाला का जायचं अशी भूमिका भुजबळांनी घेतल्याची चर्चा आहे आणि त्यामुळे आता नाशिकच्या पालकमंत्रीपदाच्या वादात भाजप शिवसेनेबरोबरच आता राष्ट्रवादीचाही दावा असल्याचं बोललं जातंय आणि त्यामुळे दोघा तिसऱ्याच्या एंट्रीनं जुना वाद संपून नव्या वादाला तोंड फुटणार असल्याची चर्चा आहे. दरम्यान आता गोंदियाच्या ध्वजारोहणाची जबाबदारी मंगल प्रभात लोढा यांच्याकडे देण्यात आली आहे. सामान्य प्रशासन विभागानं तसं सुधारित पत्रकही जारी केलेलं आहे.
काय रागात रागात बिगात काय नाही आहे. पालकमंत्री काय मग अजिबात काय रागात नाही. हं?
सर, कुठेतरी Mahayuti वर नाराजगी आहे, कारण एकनाथ शिंदे कॅबिनेटला पण नाही आले आणि रायगडचं.
ते त्यांना विचार, ते ते त्यांना विचार. माझ्याबद्दल मी सांगितलं की मी काय रागात बिगात काय नाही. नाही, मी सांगितलं बाबा मी नाही जाऊ शकणार आणि ते मग लोढा साहेबांना पाठवतं.
फार ज्येष्ठ नेते ते खरं म्हणजे त्या त्यांनी खूप सहन करतात असं मला वाटतं. ते त्यांनी एवढं सहन नाही केलं पाहिजे. काय कशा करता सहन करायचं त्यांनी एवढं एवढे अवहेलना अवहेलना शब्द वापरतो आपल्या या नेत्याची, नाशिकच्या नेत्याची एवढी अवहेलना तो सहन करतो, जनता नाही सहन करणार, त्यांनी नाही सहन केलं पाहिजे.
Zee twenty-four Taas.